नगरपंचायत प्रारूप विकास आराखडा हा दोन हजार पंधरामध्ये करण्यात आला होता. त्यावेळी मी नगराध्यक्ष नव्हतो. याबाबत मी सर्व काही नंतर स्पष्ट करेन. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच हा आराखडा मंजूर होतो व तो रद्द होऊ शकत नाही. त्यामुळे या आराखड्याबाबत नागरिकांनी तक्रारी, त्यांच्या हरकती द्याव्यात, जेणेकरून याबाबत शासनाशी भांडता येईल, असे नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांनी स्पष्ट केले. नगरपंचायत प्रारूप विकास आराखड्याबाबत गुरुवारी येथील नगरपंचायत कार्यालयात बैठक संपन्न झाली. त्यानंतर नगराध्यक्ष चव्हाण यांनी पत्रकारांशी संवाद साधला. ते म्हणाले, काही विरोधक हे नागरिकांमध्ये गैरसमज निर्माण करत आहेत. प्रारूप आराखड्यानंतर नागरिकांना घर बांधता येणार नाही, तसेच इतर मूलभूत समस्या निर्माण होतील, असे गैरसमज निर्माण केले होते. मात्र आजच्या बैठकीत ते दूर झाले आहेत. हा प्रारूप आराखडा पंचवीस ते तीस वर्षांचा आहे. शिवाय सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून हा आराखडा तयार करण्यात आला आहे. त्यामुळे तो रद्द करता येत नाही, असे नगराध्यक्ष चव्हाण यांनी स्पष्ट केले. या प्रारूप आराखड्याबाबत अलीकडेच एक बैठक संपन्न झाली होती. तेव्हा अधिकाऱ्यांनी पत्रकारांना अटकाव केला होता. या बैठकीत आराखडा तयार करून आता त्यांच्या हरकती मागितल्या आहेत. त्यामुळे नागरिकांनी त्यांच्या हरकती द्याव्यात, त्या ऐकून घेऊन त्यांना न्याय देणार असल्याचेही यावेळी नगराध्यक्ष चव्हाण यांनी स्पष्ट केले. तसेच उपस्थित नागरिकांनी नगरपंचायत प्रशासनास सहकार्य केल्याबद्दल त्यांचे आभार मानले. प्रारूप आराखड्याबाबत उपस्थित अधिकाऱ्यांनी अभिप्राय दिल्यानंतर तो मंजूर होणार असे सांगितले. त्यानंतर उपस्थित केलेल्या विरोधक कोण या प्रश्नाला उत्तर देताना नगराध्यक्ष चव्हाण म्हणाले, आम्ही सांगण्यापेक्षा पत्रकारांना माहिती आहे, असे सांगितले. तसेच विरोधकाचे नाव घेऊन मी त्याला मोठं करणार नाही असे स्पष्ट करत देव त्याला चांगली बुद्धी व सत्कार्य करण्याची शक्ती देवो. त्या विरोधकाने हाच दृष्टिकोन ठेवला तर त्याला पुढील निवडणूक लढवता येणार नसल्याचेही नगराध्यक्ष चव्हाण यांनी स्पष्ट केले. फोटो दोडामार्ग पत्रकारांशी संवाद साधताना चेतन चव्हाण.
आराखडा किंवा टीपी प्लॅन बनवण्याचा ठरावच पूर्वी झाला होता, मी नगराध्यक्षा बसण्याच्या पूर्वी. तो मी हे सर्व झाल्यानंतर मी पत्रकार परिषदेत सांगणारच. काही लोकांनी आमच्यावरती ढकललं गेलेलं आहे, म्हणजे आमच्यावर लादलं गेलेलं आहे ते की हे आम्ही सर्व घडवलं आहे म्हणून. आणि हे सर्व पारोब आराखड्याचं जे प्रोसेस असते, जे ए एल यूचं किंवा ह्याचं, हे प्रशासन काळात झालेलं होतं जेव्हा नगरपंचायत बरखास्त झाली होती तेव्हा. त्यानंतर जेव्हा नगराध्यक्ष म्हणून आमची बॉडी मी बसलो, नगराध्यक्ष म्हणून आमची बॉडी बसली, त्या दरम्यान त्याच्या सर्व आरक्षित जमिनी वगैरे आम्ही जे टीपीने दाखवले होते, दर्शवले होते, जेव्हा पत्रकार म्हणून तुम्ही पण होतात तेव्हा, कारण तिकडे पत्रकारांना काही अधिकाऱ्यांनी आतमध्ये घेण्यास नकार दिला होता, तेव्हा पण आपली तुतुमय पत्रकारांची व टीपी टीपीच्या लोकांची झाली होती. तेव्हा पण आम्ही त्या एका सभेमध्ये त्यांना विरोध केला आणि परत एकदा विशेष सभा लावली. अशा दोन विशेष सभा लावल्या. त्या दोन विशेष सभाबद्दल लोकनियुक्त जे सर्व नगरसेवक होते त्यांच्यानी काही लोकांनी तिकडे आपल्या ह्याच्याप्रमाणे विरोध केला, पण काहींनी सर्व समजून वगैरे घेऊन ज्या पारोपाड्यांच्या टिपिंशी जेव्हा मी चर्चा केली तेव्हा ते काय बोलले, हे तुमची हरकती वगैरे, जेव्हा हरकतीची असेल, सुनावणी असेल, तेव्हा तेव्हा वेळी घेतल्यानंतर ते काही जे आरक्षित जागा आहेत किंवा रस्ते आहेत ते डिलीट होणार आहेत. आणि जो आराखडा बनलेला आहे हा आराखडा भविष्याच्या पंचवीस तीस वर्षासाठी बनलेला आहे. आणि आराखडा माझ्या मनात तरी आला की तुम्ही कॅन्सल करावा, ठराव घ्या, आता ते हो- शक्य नाही आहे कायद्याच्या ह्याच्यामध्ये, कारण जी प्रोसेस असते ती प्रोसेस पूर्ण झालेली आहे. जी जो आपला आराखडा झाला तयार झाल्यानंतर जो आपला जो प्रदर्शनासाठी लावला होता एक महिन्यासाठी तो लावलेला आहे, प्रसिद्धी गॅझेट झालेलं आहे त्याचं, तो आता कॅन्सल होऊ शकत नाही. एकमेव पर्याय म्हणजे लोकांनी त्याच्यावर हरकती घेणं. आणि जे आम्ही जे तीन लोक जे नियुक्त आपले नगरपंचायत, मी उपनगराध्यक्ष आणि बांधकाम सभापती आहे, तसेच जे शासनाचे नियुक्त जे आपले चव्हाण साहेब आलेले आहेत, सावंत साहेब आले, ते पर्यावरण तज्ज्ञ आहेत, यांचे अभिप्राय मिळूनच हे सर्व आपण जे रिझर्वेशन आहे, रस्ते कुठे गेलेले आहेत, काही ना रस्त्याचे जे रुंदीकरण आहे ते कमी करायचं आहे, हे सर्व विचार करून सर्व हे आम्ही निकालात करणार आहोत. मी नाव घेण्यापेक्षा मान्य तुम्ही पत्रकार बंधू सर्व जाणत आहात, आपले जे विरोधक आहेत ह्या मी कधीही माझ्या विरोधकाचं नाव घेऊन त्यांना मी स्वतःच्या तोंडाने मोठं करणार नाही आहे. पण ज्यांनी काही कोणी केलं आहे, मी माझा देवावर शंभर टक्के विश्वास आहे. खोटं आणि सर्व हे पसरवून जी आमची नाहक बदनामी चालू केलेली आहे त्याला मी एवढंच म्हणतो की ईश्वर ईश्वराला त्याला चांगली बुद्धी देव आणि चांगलं कार्य करण्यासाठी त्याला शक्ती देव, असे दृष्टिकोनातनं जर करत राहिले तर त्यांना पुढे इलेक्शन पण लढता येणार नाही.
आणि आणि एकच.
No comments.